बातम्या संजय राऊत यांच्या संदर्भातीलच. अजून लिहिलं असतं तर हाहाकार माजला असता, काही गोष्टी गोपनीय असाव्यात, मी केवळ संदर्भ दिले, पुस्तकामधील दाव्यावरती संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पस्तीस मिनिटांच्या संभाषणाची क्लिप टाकली नाही, मी रामाचा भक्त असल्यानं मर्यादा पाळल्या असंही संजय राऊत यांनी म्हटलंय.
यापेक्षाही जास्त मी लिहू शकलो असतो, फार हाहाकार माजला असता मी अजून काही लिहिलं असतं. पण मी मर्यादा पुरुषोत्तम रामाचा भक्त असल्यामुळे मी मर्यादा पाळल्या आणि संयम पाळला. यापेक्षा असंख्य घटना या लोकांच्या, त्याला मी साक्षीदार आहे आणि तुम्हाला सगळ्यांना हे नाकारता येणार नाही. हा जो संदर्भ आहे याच्यामध्ये जवळजवळ पस्तीस मिनिटाचा गॅप आहे जो मी त्यात टाकला नाही संभाषणाचा, जे म्हटलं नैतिकतेला धरून नाही. तुम्हीही अमुक अमुक आहात आणि त्याच्या आधी पस्तीस मिनिटाचं फोनवरची चर्चा आहे, ती जर मी टाकली चर्चा, पण मी म्हटलं ना की आम्ही मर्यादा पुरुषोत्तम रामाचे कार्यकर्ते आहोत.